नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला असं वाटत असेल की मी इथे का बसलो, इथे काय करतोय, त्याची गंमत अशी आहे की मास्टर रेसिपीजला जवळपास दोन लाख सबस्क्रायबर्स झालेत आणि हे सगळं फक्त तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे आणि दोन लाख सबस्क्रायबर्स झाल्यामुळे आमची जबाबदारीसुद्धा वाढलेली आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये जसा तुमचा सहभाग होता तसाच मुख्य सहभाग होता तो यूट्यूबचा. ते असं की आता यूट्यूबने एक छान पर्याय दिला आहे, तो म्हणजेच पेड मेंबरशिपचा. आता तुम्हाला एक मनात आलं असेल की पेड मेंबरशिप घेतल्यामुळे आपल्याला काय फायदा होईल, तर त्याचं असं आहे की जेव्हा आपण लाईव्ह जातो, म्हणजे मी लाईव्ह येतो, तेव्हा तुमच्या कमेंट्स भरभर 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 पुढे जात असतात. पण जर पेड मेंबरशिप असेल तर तुमची कमेंट काही काळ तिथे थांबेल आणि नंतर त्याला मी व्यवस्थित उत्तर देऊ शकेल. याशिवाय काही इमोजीज आम्ही तुम्हाला देऊ, म्हणजे तुम्ही जर पेड मेंबर असाल तर ज्यावेळी तुम्ही कमेंट कराल तिथे एक तुम्हाला बॅच मिळेल आणि त्या इमोजीज तुम्ही नंतर वापरू शकाल, ज्या फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असतील. पेड सबस्क्रायबर्ससाठी आम्ही काही खास व्हिडिओज तयार करणार आहे. आता त्या व्हिडिओमध्ये काय असेल तर शिवाजी महाराजांच्या काळात कुठले असे पदार्थ होते की ज्याच्यामुळे ते फिट राहायचे, म्हणजे अर्थात एवढं फिट राहायचं, लढाई करायचं, तर त्याच्यासाठी काय खायचे ते, तर त्याचा आम्ही शोध घेतला आणि ते पदार्थ आम्ही तुमच्या पुढे आणणार. याशिवाय काही ऐतिहासिक रेसिपीज की ज्याची नावंसुद्धा तुम्हालाच काय मलासुद्धा माहीत नव्हती, त्या आम्ही शोधून काढल्या आणि त्या आम्ही तुम्हाला दाखवणार. आणि याशिवाय काही आउटडोअर रेसिपीज असतील, म्हणजे एका विशिष्ट ठिकाणी जाऊन त्या ठिकाणची जी खासियत आहे अशा रेसिपीज तुम्हाला दाखवू. आणि दुसरी गोष्ट, कोणाला जर रेस्टॉरंट सुरू करायचं असेल तर रेस्टॉरंट सुरू करताना नेमकं काय करायचं, कुठली काळजी घ्यायची आणि रेस्टॉरंटसारखा तंतोतंत पदार्थ तयार कसा करायचा, कॉस्ट कटिंग कसं करायचं, हे सगळं त्या व्हिडिओजमध्ये असतील. आणि महिन्यातून एक व्हिडिओ आम्ही हा स्पेशल ठेवणार. आता पेड मेंबरशिपसाठी नेमकं काय करायचं, सोपं आहे. जेव्हा तुम्ही यूट्यूब उघडता तेव्हा सबस्क्रायबरचं एक बटन असतं आणि त्याच्या खाली तुम्हाला जॉईनचं एक बटन नवीन दिसेल, तर ते बटन दाबलं की तुम्हाला सगळी माहिती मिळेल आणि तशी तुम्ही ती मेंबरशिप घेऊ शकता. पेमेंटसुद्धा तुमचं ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे जे काय आहे ते तुम्हाला दिसेलच काय होत आहे. पण जर तुमच्याकडे ॲपलचा मोबाईल असेल तर त्यामध्ये हे बटन नसेल तर त्यावेळी काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, त्या माहितीनुरूप तुम्ही पुढे गेलात तर तुमची मेंबरशिप झाली. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला कधी असं वाटलं की नाही बाबा एवढी काही मजा येत नाही आहे पेड मेंबरशिपमध्ये, तर तुम्ही बाहेर पडू शकता. ते सगळे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत. आणि जरी तुम्ही मेंबर नसला तरी आपले नेहमीचे जे चार एपिसोड आहेत आठवड्याचे ते तुम्हाला दिसतीलच. आत्तापर्यंत तुम्ही जसा आम्हाला प्रतिसाद दिला, भरभरून प्रतिसाद दिला, तसाच याही पुढे राहील याची मला खात्री आहे. आणि याशिवाय जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला मेल करा किंवा कमेंट बॉक्समध्ये जा, कमेंट टाका, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Masteer Recipes.